आणि आमच्या सरांनी एक वाक्य म्हटलं, त्यात थोडी दुरुस्ती करतो माझ्या कल्पनेनं बरं का. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, मी नाही आता म्हणणार. मी थोडा माझ्या कल्पनेने बदल केला, हे वास्तवाला धरून थोडंसं होत नाही. तुम जिओ 100 साल, साल के दिन हो बहुत गुलजार. 100 वर्षाचं आयुष्य सुद्धा माणसाला आता नाही. 50 वर्ष 60 झाली. आता आमच्या माईने तरी सांगितलं की तुम्ही निवृत्तच व्हा, निवृत्त ह्याच्यानंतर संसार वाढदिवसाचा अर्थही त्यांनी खूप चांगला समजावून सांगितलं. पण आज समाज विकृतीकडे चाललेला आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. माई, तुम्ही फार मोठं काम करताय. मी ज्यावेळेला समाज प्रबोधनासाठी समाजामध्ये जातो, आमचा हा विचाराचा हाच धागा आहे. समाज किती पुढारला, किती सुधारला, आपण किती कॉम्प्युटरच्या याच्या युगामध्ये आपण असलो तरी आज माणसानं आपला पायथा नाही सोडायला पाहिजे, आपली मूळ संस्कृती नाही सोडायला पाहिजे. अनेक वाढदिवसाचे कार्यक्रम पाहिले, असे असे नराधम मुलं बापाच्या पोटी आली, आई बापाच्या वाढदिवस करायला लागली, तलवारीने केक कापायला लागली. हे कुठल्या यात बसते मला सांगा, संस्कृतीमध्ये बसते. आणि मग वाढदिवसाचा अर्थच तुम्हाला कळला नाही. रस्त्यावर हैदोस मांडायचा आणि मुलाचा वाढदिवस साजरा करायचा. समाज माझा विकृतीकडे चाललेला आहे. याला कारण हा समाज पुन्हा अध्यात्माकडे वळला पाहिजे. कारण हे धन्यवाद मी देईन, कारण एवढं कुटुंब सुखी आणि ज्या बघा आमची नात ऋणाली ज्या वेळेला तो सूर्यला दिली या घरामध्ये, एवढा आनंद झाला मला की एक सात्विक कुटुंब आहे बाजीरावचं. या घरामध्ये संतांचे अभंग गायले जातात, संतांच्या विचारानेच कुटुंब ते चालतं. बाजीरावना आम्ही सहज काल फोन केला तर मला म्हणले, माझ्याकडे वारसा हा आमच्या माईपासून आलेला आहे, भजनाचा वारसा. भाग्यवान तुम्ही आहात माई आणि बाजीराव तुम्ही भाग्यवान आहात, कारण तोही वारसा आमच्याही तुंगच्या कुटुंबामध्ये आहे. आमचं तुंगचं कुटुंब, माझं कौतुक आमच्या कुटुंबाचं म्हणून सांगणार नाही. आमचं एकच घर तसं आंब्यांचं, आमचे चुलते ना आम्ही 7 भाऊ आम्ही, आणि आज 7 भावाचं 50 कुटुंब, आमचे 50 लोकांचं कुटुंब झाले. एकही मुलगा आमच्यातला गैरवाकड्या चालीनं चाललेला, व्यसनाच्या आहारी गेलेला किंवा वात्रट वागलेला एकही मुलगा आमच्या परिवारात नाही. आणि अशा सुसंस्कृत अशा आमच्या परिवारामध्ये एकत्रित कुटुंबामध्ये वाढलेली आमची ऋणाली ही नात या अशा घरामध्ये आली आणि त्याचा मला खूप आनंद झाला. धन्यवाद देतो तुम्हा सगळ्यांना. सूरजने या ठिकाणी मगाशी मनोगत व्यक्त केलं, किती बोलावं, कारण संतांनी सांगितलंय, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. अरे ज्यांच्या पोटी अशी पुत्र येतात सूरज सारखे, अनिकेत सारखे, धन्य ते माता पिता आहेत मी म्हणेन. यासाठी बाजीराव ही आई वडिलांची पुण्याई आहे, तुमच्या बहिणींची पुण्याई आहे. सगळ्यात तुम्ही लहान आहात, तुमच्यावर छाया माया प्रेम जे काही संस्कार केले असतील त्यामध्ये मोठा वाटा तुमच्या 2 बहिणींचा आहे, तुमच्या 2 भावांचा आहे. आणि म्हणून एक असं चांगलं कुटुंब, खूप छान सूरज बोलला, आम्हाला अशा आमच्या ह्या नाथ जावयाचा अभिमान आहे. एवढा चांगला सूरज बोलतोय.
खूप धन्यवाद मी त्याला देतोय. अशी मुलं आम्हाला आज अपेक्षित आहेत, पण अशी मुलं आज दिसत नाहीत. अशी मुलं आईबापाला मानणारी मुलं. बघा, एक साधं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. एक क्षणभर सुद्धा आईबापाशिवाय पोरगं लहान असताना मोठंपर्यंत राहत नाही आईशिवाय. तेच पोरगं एवढं बदलतंय कसं काय, मला आश्चर्य वाटतं. आई चार चार मुलांना सांभाळते एक आई, पण एका आईला चार मुलांना सांभाळायचं होत नाही. दोन बरं का, आता ताईच म्हणतोय आम्ही तुम्हाला आता मला वाटतं इथलं नाव काय, अंजली. अंजली त्यांना मी धन्यवाद देईन, कारण डिग्रजचं कुटुंब आणि आमचं तसे जवळचे संबंध त्यांचे आमचे. डिग्रज परिवार आमचा, दत्तूमामांचे आमचे अगदी संबंध जवळचे होते. त्यांचे विचार ऐकले, त्यांना मी पाहिलेलं आहे, त्यांच्यासोबत माझा संवाद झालेला आहे. आणि अशी एक चांगल्या कुटुंबातली, डिग्रजच्या घराण्यातली एक मुलगी या ठिकाणी येते आणि दुसरा प्रपंच या ठिकाणी उभं करते. अतिशय गरिबीची आणि हालाकीची परिस्थिती असताना त्यातून एवढं सावरायचं आणि एवढं वैभव संपन्न असं कुटुंब निर्माण करायचं, त्याच्यामध्ये खरंच श्रेय असेल ते ह्या लक्ष्मीच आहे. लक्षात ठेवा, घरातली जी लक्ष्मी माझी चांगली ते घर चांगलं. लक्ष्मी घरातली चांगली पाहिजे आणि ती सोन्याच्या पावलानं आलेली लक्ष्मी अकाताई आमची, याने एवढा सुंदर चांगला प्रपंच केला आणि त्यांना शिवाजीसारखे आणि श्रीकांत सारखे भाऊ त्यांना लाभले, दत्तूमामासारखे वडील त्यांना लाभले. एका चांगल्या परिवारातून आलेली कुटुंब अतिशय डिग्रजचंही चांगलं. आणि मग आम्हाला अभिमान आहे यांचा की अतिशय चांगल्या अशा कुटुंबामध्ये बाजीरावांनी 38 वर्ष सेवा केली. बघा कशी सेवा केली असेल, ज्यांच्या चेहऱ्याकडे पाहिली बाजीराव, मी तुम्ही रिटायर झाले असं वाटत नाही बरं का. 58 वर्ष तुमची झाली पूर्ण आणि रिटायर म्हणणार नाही, कारण हे कशाचं द्योतक आहे. तुमच्या चेहऱ्याकडे पाहिले की तुमचा चेहरा बोलतोय. अतिशय मितभाषी, गोड बोलणं, मृदू बोलणं, चेहऱ्याकडे बघितलं की अशा माणसाच्या चेहऱ्याकडे बघायला पुन्हा पुन्हा आवडतं की असा चेहरा आहे त्यांचा. अतिशय सात्विक यात वाढलेले बाजीराव, कधी मोठ्यानं बोललेले, रागावलेले मी काय त्यांना पाहिलं नाही. आमचा संपर्क आता बऱ्यापैकी गेला आमची रुणाली या घरात आल्यापासून, पण नाही, बाजीराव आणि दोघंही पती पत्नीच्या मध्ये जे जिव्हाळा पाहिजे, जे प्रेम पाहिजे कुटुंबामध्ये, तो मला खूप चांगला दिसला. अनेक सत्काराच्या कार्यक्रमाला मी गेलो, अनेक कार्यक्रम बघितले, पण इथं जो माया प्रेम जिव्हाळा आहे ना भरलेलं जे कुटुंब आहे, सगळा परिवार जमला आहे. आमच्या आंबी समाजातले प्रत्येक गावाहून आलेले तुमचे नातेवाईक आहेत, आमचे नातेवाईक आहेत. मला फार बरं वाटलं, एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. हे तुमच्या ह्याचं फळ आहे. तुम्ही जी सेवा केली, कशी केली असेल हे सांगायची गरज नाही. तुम्ही या ठिकाणी मोनोग्राफची तुम्ही मंडळी इथं काही आली, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्यातूनच कळते की तुम्ही कशी सेवा दिली असेल. धन्यवाद देतोय. कोरोना काळापासून माणसातली माणुसकी कमी झालेली आहे, आज ती जपली पाहिजे आपल्याला. सांगा ना, कुठं माणसात माणुसकी राहिले? कोण कोणाजवळ जात नाही, कोणाची चौकशी करत नाही. आणि त्याला दुसरं मोठं कारण आज एक अनेक झाले, त्याच्यावरही आमचं आता प्रबोधन चालू आहे. कोण करणार? कोरोनाच्या काळामध्ये शासनानं मुलांना मोबाईल पहिला करून दिला, उपलब्ध करून दिला आणि पोरं त्या मोबाईलमध्ये एवढी अडकलीत आज, एवढी गुंतलेत. माझी युवा पिढी बर्बाद व्हायला लागली आहे. लहान लहान शाळेत जाणारी बालकं माझी बर्बाद व्हायला लागलेली आहेत. मी विनंती करतोय, मोबाईल एवढा लहान मुलांच्या हातात देऊ नका. हे समाज बिघडवण्याचं एकमेव माध्यम ते आहे. ज्ञानाचा विस्फोट आहे तिथं, त्या मोबाईलमध्ये जग सगळं सामावलेलं आहे. पण कसा वापर त्याचा करावा, अतिरेक त्याचा होतोय, गैरवापर आपण केला की ते समाजाला घातक आहे. समाज चांगल्या मार्गावर येईल असं वाटत नाही. 10 वर्षानंतर समाज काय असेल, माणसं कुठं असतील आज सांगू शकत नाही. आणि म्हणून या निमित्तानं असे कार्यक्रम झाले पाहिजे. अशा कुटुंबाचा आदर्श इतर कुटुंबांनी घेतला पाहिजे. अशा कुटुंबाचा आदर्श घ्यावा, असंही कुटुंब चांगलं कुटुंब आहे. मी मनापासून धन्यवाद देतो आणि बाजीरावांना खूप यापुढचं आयुष्य मी म्हणणार नाही, तुम्ही एकदम विरक्त व्हावं. तुमच्या ज्ञानाचा उपयोग तुम्ही समाजामध्ये जावं, सामाजिक काम करावं. तुमचं हनुमान भजनी मंडळ तर आहेच, महादेव मंदिराचं तुम्ही खूप चांगलं तिथं मी ऐकून आहे. मी काय बाजीराव तुमचं भजन काय ऐकलं नाही बरं का, पण तुम्ही चांगलं गाताय. मुलांनी ते करावं, निदान तो वारसा जपावा भजनाचा. आणि अतिशय ज्यांच्या घरात भजन पूजन कीर्तन आहे तिथं काहीही कमी पडणार नाही, तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो. आमच्याही घरात तोच वारसा आहे. माझे वडील भजन गायचे, तोच वारसा माझ्याकडे आला. मी 20-25 वर्ष 50 वर्षाचा होईपर्यंत भजनं गात होतो. पण जसं शाहिरीकडे मी वळलो, मी नोकरीला लागलो आणि मग शाहिरी मी स्वीकारली, त्यावेळेला मात्र माझा भजनाचा छंद कमी झाला. कारण त्यावेळेला रात्रातभर भजनं चालायची आणि दुसऱ्या दिवशी नोकरीला कसं जायचं, म्हणून ऑटोमॅटिक माझा तो छंद कमी झाला. पण आजही माझ्या घरात कला पुढं चालू आहे. ते आजही माझी नातवंड उत्तम गातात, सुंदर कला मी जपलेली आहे त्या माध्यमातून, कारण हे पुढच्या पिढीत गेलं पाहिजे, तुमचा हा वारसा पुढं चालला पाहिजे. तर मी खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला, चांगलं तुम्ही काम केलंय. या पुढचं आयुष्य तुम्ही भजन तर जरूर करा, अध्यात्माचा जरूर प्रचार करा, प्रसार करा आणि त्याचबरोबर तुमच्या ज्ञानाचा उपयोग. कारण एक नेहमी वाक्य मी सांगतो, माणसानं असं वागावं, मी जन्माला आलो, लाख मोलाचा जन्म माणूसपण मला मिळाला, हे माझं भाग्य आहे. मी आलो, ऐषारामी केली, बालपण गेलं, तरुणपण गेलं, वृद्धपण सरलं, एखादी गाडी घेतली, बंगला घेतला, दोन मुलं मागं ठेवली आणि मी निघून जर गेलो तर माझ्या जन्माचं सार्थक नाही होणार. कधी होईल माझ्या जन्माचं सार्थक? मिळालेला माझा बहुमोल माझा जो जन्म आहे त्यातला हे माझं मी मिळवतोय, माझं नाही, समाजाचं काही देणं मी लागतो. आणि म्हणून एक प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एक तरी आकाश कंदील असा लावावा की आपल्या अंगणातल्या कंदिलाचा उजेड अंधाऱ्या अंगणामध्ये पडावा. आपल्या अंगणातला उजेड, आपण लावलेला कंदील आकाशाचा, तो दुसऱ्याच्या अंगणात त्याचा उजेड पडावा. प्रेमानं प्रेम वाढतं, वैरानं वैर वाढत जातं. माणूस इथंच बिघडला. अहंकार नावाचा एक शब्द नडतोय माणसाला. सूरज बोलता बोलता एक शब्द बोलून गेला, संयम हा त्यातला महत्वाचा शब्द आहे.
प्रामाणिकपणा, सचोटी आणि संयम ही त्रिसूत्री जर अवलंबात आणली तर माणूस चाकोरी सोडून बाहेर वागणार नाही, पाय त्याचा वाकडा जाणार नाही. तर असे चांगले संस्कार तुम्ही घडवले. बघा ना तुम्ही, प्रत्येक वेळा माणूस भर दिशी चिडतो, एवढा तापट स्वभाव होतो आपला, संयम ठेवत नाही आपण. एक संयम शब्द जर ठेवला तर काही कधी वितुष्ट घरामध्ये येणार नाही. एका कुटुंबामध्ये आई आणि मुलाचं कधी जमत नाही, बापाचं मुलाचं कधी संवाद होत नाही. अनेक कुटुंब मी असे पाहिली, एवढं प्रेमाचं नातं, मैत्रीचं नातं तुमचं आणि मुलांच्या मध्ये आहे, हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि म्हणून सूरजनं काल मला निरोप दिला, यायला पाहिजे म्हणले, मी आग्रहाने निरोप निमंत्रण स्वीकारलं. तर अशा कुटुंबात जायला, अशा लोकांच्यात मिसळायला मला खूप आवडतं. म्हणून आग्रहानं मला त्यांनी इथं बोलवलं आणि ते प्रमुख अतिथी पाहुणा म्हणून बोलवलं. त्याबद्दल मी मनापासून या सगळ्या परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. तुमचं आयुष्य यापुढे चांगलं यापुढचं जावं अशा प्रकारची मी भगवंताकडे प्रार्थना करतो. कारण सद्गुरू जंगली महाराज आणि परमपूज्य धर्मानंद महाराज यांच्या फार मोठं त्यांचं काम आहे. मी आता सकाळी मगाशी आल्यानंतर खाली जाऊन आलो, मी महाराजांचं दर्शन घेतलं समाधीचं, अतिशय प्रसन्न मला वाटलं, खूप छान आहे. आणि अशा तुम्ही सेवा करताय इथं, तुमचं तिथं भजनी मंडळ चालवताय, तुमच्या कामगार कल्याणच्या स्पर्धामध्ये तुम्ही अनेक भाग घेतला, फार मोठं काम तुमचं आहे. असाच तो वारसा जपावा तुम्ही, अशा प्रकारची विनंती करतो. आणि आमचा सगळा तुमचा माझा परिवार आलेला आहे या ठिकाणी, आणि हे आमच्या परिवारातली एक ही नात तुमच्या घरात आली आहे, त्याचा आम्हाला आनंद. मी मगाशी बोलून गेलो. असाच जिव्हाळा प्रेम वाढत जावं, जपावं तुम्ही सगळ्यांनी. तुमच्या या निमित्तानं अनुषंगानं मी नेहमीच लेखन करतो, लिहितो मी. आज माझा एक जीवनचरित्र प्रकाशित झाला ग्रंथ सांगलीमध्ये, आणि त्या कार्यक्रमाला सगळ्यांना नाही मला निमंत्रित करता आलं. मग त्यामध्ये मी माझ्या जीवनाची सुरुवात.